मी सौ शीतल प्रदीप देवकर, न्यूझीलंडवरून बोली राहिनू. मन सासर चाळीसगाव शे, माहेर भडगाव शे. आते सध्या न्यूझीलंडले वास्तव्य शे. मना बठ्ठा खानदेशवासीसले सादर नमस्कार आणि राम राम. माले जवय समजनं अहिराणी भाषानं विश्व संमेलन भरी रायनं, तर काय सांगू तुमले, आमना घरमा बठ्ठासले भलताच आनंद झाया. अहिराणी भाषाले जीवदान भेटणं. आते लोके खेडामा बी अहिराणी बोलतस नाही आणि मराठी बोलतस, इंग्रजी बोलतस. नाही, बोला तुम्ही, पण घरमा अहिराणी बोलानाच हट्ट धरा. आणि माले खात्री शे, हाय विश्व संमेलन भलतंच चांगलं होणार शे. तवय तुमले खूप खूप शुभेच्छा आणि आभार. तवय तुमना बठ्ठा टीमले खूप खूप शुभेच्छा. जय खानदेश, जय महाराष्ट्र.